नमस्कार, मोरयास रेसिपी या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत. आज आपण बघूया कोथिंबीरीची भजी कशी करायची. त्यासाठी आपल्याला लागणार आहे 1 वाटी बेसन पीठ. आता त्याच्यामध्ये आपल्याला टाकायचे आहे चवीपुरते मीठ, अर्धा चमचा लाल मिरची पावडर, थोडीशी हळद आणि आता थोडेसे पाणी टाकून ते चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आपण वडापाव करण्यासाठी जसे पीठ तयार करतो किंवा कांदा भजी करण्यासाठी जसे पीठ तयार करतो तसेच पीठ आपल्याला तयार करून घ्यायचे आहे. आता हे खूपच घट्ट झालेले आहे. आपण याच्यामध्ये अजून थोडेसे पाणी टाकून ते मिक्स करून घेऊया. हे बघा, असे आपले पीठ तयार झाले पाहिजे. चमच्याला असे मागून चिकटले पाहिजे, म्हणजे आपले पीठ चांगले तयार झाले आहे. आता आपण कोथिंबीरीच्या भजी करून घेऊया. मी इथं कोथिंबीर लांब लांब तोडून घेतलेली आहे. आपल्याला अशीच कोथिंबीर घ्यायची आहे. याचे देठ जास्त ठेवायचे म्हणजे कोथिंबीरीच्या भजी छान होतात. आता मी कढईमध्ये तेल तापवायला ठेवले आहे. तेल तापले का ते आता मी बघणार आहे. हे बघा, आपले चांगले कडकडीत तेल तापलेले आहे. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीरच्या भजी सोडूया. मी इथे एक कोथिंबीर घेतलेली आहे आणि ती आता आपल्याला या तयार केलेल्या पिठामध्ये चांगली बुडवून घ्यायची आहे. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला चांगली कोथिंबीर याच्यामध्ये बुडवून घ्यायची आहे आणि मगच ती तेलामध्ये सोडायची आहे. अशा प्रकारे आपण बाकीच्या सर्व कोथिंबीरीच्या भजी तयार करून घेऊया. भजी टाकून 2 मिनिटं झाले की आता आपल्याला त्या पलटी करून घ्यायच्या आहेत. हे बघा, आता भज्यांचा आपला कलर चेंज होत चाललेला आहे. मस्त अशी कुरकुरीत अशी आपली भजी तयार झालेली आहे. आता आपण ती काढून घेऊया.
अशाच प्रकारे आपण सगळ्या बाकीच्या कोथिंबीरीच्या भजी तळून घेऊया. बघा, मस्त अशा आपल्या कुरकुरीत कोथिंबीरीची भजी तयार झालेली आहे. तुम्ही एकदा नक्की अशी कोथिंबीरीची भजी घरी तयार करून बघा, खूप आवडेल सगळ्यांना. ही भजी खायला खूप छान आणि टेस्टीही लागते. ही भजी तुम्ही सॉसबरोबर खाऊ शकता किंवा जेवणाबरोबर तोंडीही लावू शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.